कोल्हापूर भूलतज्ञ संघटना आणि डॉक्टर DY. Patil medical कॉलेजच्या भूशास्त्र विभागाच्या वतीनं कोल्हापूर येथे 2 दिवसीय वैद्यकीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही परिषद येत्या शनिवार आणि रविवार 16 व 17 ऑगस्ट रोजी होणार असून याबाबतची माहिती संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर आरती जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी डॉक्टर आरती जाधव, अध्यक्ष भूलशास्त्र संघटना कोल्हापूर. माझ्याबरोबर माझे सहकारी भूलशास्त्र संघटनेचे उपाध्यक्ष डॉक्टर आशिष नलवडे आणि सेक्रेटरी डॉक्टर प्रवीण चव्हाण आज माझ्याबरोबर इथे आहेत. आपण कोल्हापुरामध्ये दिनांक 16-17 ऑगस्ट रोजी DY. Patil medical कॉलेजमध्ये भूलशास्त्र तज्ज्ञांची एक वैद्यकीय परिषद आयोजित केली आहे, ज्याला आम्ही National Advanced Airway Management Conclave असं म्हणतो. पूर्ण भूल देताना श्वासनलिकेत नळी घालून त्याच्यावर कंट्रोल केला जातो. पण बऱ्याचदा कसं होतं, पेशंटला जर कॅन्सरची गाठ असेल किंवा त्याच्या जबड्याचं फ्रॅक्चर झालं असेल किंवा भाजल्यामुळे जबडा ताणला गेला असेल तर किंवा रुग्णाचे वजन खूप प्रमाणापेक्षा जास्त असेल, अशावेळी पूर्ण भूल देणे, स्वरयंत्र पाहणे हे भूलतज्ञासाठी जोखमीचे असते. अशावेळी अशा पेशंटसाठी नवीन नवीन उपकरणे, उदाहरणार्थ video laryngoscope, fibre optic bronchoscope आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये उपलब्ध झालेले आहेत. तर ह्या सगळ्या नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी, त्याची माहिती देण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे.